नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे पत्रकार दिनानिमित्त पत्रकाराचा सन्मान करण्यात आल्याची. पाहूया सविस्तर.
मराठी पत्रकार दिनानिमित्त अंजनगाव सुर्जी येथील पत्रकार बांधवांचा सत्कार सामाजिक कार्यकर्ते व पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी केला आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटविकास अधिकारी खताळे व प्रमुख अतिथी म्हणून कृषी अधिकारी अश्विन राठोड, तालुका वैद्यकीय अधिकारी सुधीर डोंगरे, सामाजिक कार्यकर्ते मोहम्मद शफी नियाजी, माजी नगरसेवक अब्दुल अबिद पहिलवान, शेख रहीम, मोहम्मद इद्रिस, माजी नगरसेवक हारून अली, अब्दुल कलीम, डॉक्टर अमीन, माजी मुख्याध्यापक सय्यद रफीक, ॲडव्होकेट अब्दुल हमीद, अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे प्रदेश संघटक पुरुषोत्तम घोगरे, जिल्हा अध्यक्ष सुधाकर टिपरे, तालुका अध्यक्ष कुशल चौधरी, शहर अध्यक्ष रहमान भाई उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवर बोलताना म्हणाले की, लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार असून लेखणीच्या माध्यमातून अन्यायाला वाचा फोडण्याचे काम, भ्रष्टाचाराला वाचा फोडण्याचा काम आणि जनतेला न्याय देण्याचे काम हा पत्रकार करत असतो, असे मनोगत उपस्थित मान्यवरांनी यावेळेस व्यक्त केले. यावेळी तालुक्यातील पत्रकार यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये सुधाकर टिपरे, पुरुषोत्तम घोगरे, कुशल चौधरी सावळे, गजानन चांदूरकर, अशोक पिंजरकर, प्रेमदास तायडे, रहमानभाई, मनोज मळे, अमानत भाई, गिरीश लोकरे, महेश वाघपांजर, संगरत्न सरदार, मंगेश इंगळे, सुशील बहिरे, अजय वाहुरवाघ, राजेश भुर्डेकर, महेंद्र भगत, पंकज हिरुळकर, सचिन इंगळे, चंद्रशेखर मेहेरे, आरिफ भाई, अनिल गौर, राजीक सौदागर, प्रकाश खंडारे यांचा सत्कार शाल, शिरफळ, पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला आहे. GK न्यूजसाठी सुधाकर टिपरे, अंजनगाव, अमरावती. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.